रखमा घरातील सगळी आवराआवर करून कामावर निघाली. घर तर कसलं, एक पडकी झोपडीच होती. जाताना तिनं स्वराला हाक मारून सांगितलं, "ए स्वरे, चाललेय मी. पाटील वरडल मला उशीर झाल्यावर." स्वरा झोपडपट्टीतल्या पोरांसोबत खेळत होती. तिनं इशाऱ्याने जा म्हणून सांगितलं. रखमा एका झोपडपट्टीत राहणारी महिला. नवरा पक्का बेवडा. रखमा पाटलाच्या रानात जाऊन काम करायची आणि पैसे कमवायची. पण पैसे घरात राहिले तर खरं. तिचा नवरा भांडून सगळे पैसे दारूत उडवायचा आणि नाहीच मिळाले तर घरातील भांडीकुंडीसुद्धा विकायला मागंपुढं बघायचा नाही. आपल्या 4 वर्षाच्या एकुलत्या मुलीचासुद्धा विचार केला नाही कधी रखमाच्या नवऱ्याने. "ए रखमे, किती उशीर लावला? " पाटील झाडाखाली बसून ओरडला. रखमा तशीच पाटलाला उत्तर न देता रानात खुरपायला गेली. "पाटील, ही रखमा आजकाल जरा जास्तच नखरे करतीये. न्हाय म्हणजे तुमच्यापुढं काय नाय पण तुम्ही समजला नं पाटील? " रामा पाटीलच्या कडेला छत्री धरून उभारलेला सखा म्हणाला. रामा पाटीलने एक मोठा पानाचा टोबरा भरला. "हिला एकदा घेतो बघ उसात. आणि तसंबी तिच्या नवऱ्यानं माझ्याकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड हिला सात जन्मातसुद्धा होणार नाय." आणि दोघंही जोरजोरात हसू लागले. रानातील गड्यांना आणि कामाच्या बायांना आदेश देऊन पाटील तिथून निघून गेला. "अगं ए रखमे, ह्यो रामा पाटील म्हायतेय ना तुला? दिसभर नुसता बायांच्या अंगाला बघत बसतुया. अन त्यात तुझं हे असलं. " रखमाला खुरपता खुरपता नीला अक्का जरा रागातच म्हणाली. "आवं अक्का, आता तुम्हाला तर म्हायतेय न्हवं आमचा हा दारुडा हाय. सकाळी त्याला जेवण बनवायचं त्यातच मला 10 वाजत्यात. मग उशीर तर होणारच की वं. " रखमा खालच्या स्वरात म्हणाली. गावातील सगळ्यात पैसेवाला माणूस म्हणजे रामा पाटील. रानात बारमाही ऊस. त्यात कामाला म्हणून 7-8 बाया कायम असणार. पाटलाची नजर पहिल्यापासूनच रखमावर होती. तिच्या नवऱ्याने दारूसाठी घेतलेले कर्ज फेडण्याची जबाबदारी आता रखमेवर होती. सगळा दिवस रानात गेला. 5 वाजता सगळ्या बाया कामावरून घरी जायच्या रखमाला सोडून. तिला सगळ्यांपेक्षा एक तास जास्त काम करावं लागत असे. यामागे रामा पाटलाचा एक भयानक हेतू होता. त्याला फक्त त्याची भूक भागवायची होती शरीराची. रखमा तिच्या ठरलेल्या वेळेनुसार घरी निघून यायची. घरी आली की झालंच तिच्या नवऱ्याचं सुरू. रखमा तिच्या संसाराच्या ओझ्याखाली दबून गेली होती बिचारी. घरात नवरा दारुडा असल्यावर स्त्रियांचं तर सगळं जगणंच अवघड होत असतं. असल्या स्त्रियांबद्दल बाहेरील जगाला फक्त वासनाच दिसते. रखमालाही हे जाणवत होतं. पण ती करणार तर काय? एक 4 वर्षाची निरागस पोर तिची. तिची तर काही चूक नव्हती यात. म्हणूनच रखमा या जगाला तोंड देत होती. तिच्यावर पडणाऱ्या सगळ्या वासनेच्या नजरा बाजूला ठेवून ती जगत होती. रात्रीचा स्वयंपाक करत असताना तिला बाहेर कशाचा तरी गोंधळ ऐकू आला. बाहेर कोणीतरी जोरजोरात रखमाला हाक मारत होतं. रखमा धावतच बाहेर गेली. बाहेर 10-15 लोकं जमली होती. रखमाला पहिल्यांदा तर काही समजलंच नाही. अचानक तिला तिचा नवरा पांडुरंग खाली पडलेला आणि जखमेने विव्हळत पडलेला दिसला. रखमा पळतच गेली आणि पांडुरंगला उठवू लागली. त्याच्या तोंडातून नेहमीप्रमाणे दारूचा भयंकर वास येत होता.
ती उठवू लागली तेवढ्यात कोणीतरी जोरात त्याला लाथ मारली. रखमा आणि पांडुरंग दोघे खाली कोसळले. "ये रखमे, ह्याला समजाव एकदाचं. आज आमचं पैसं पाहिजेत बघ. " गर्दीतून एकजण रागात बोलला. "आवं काका, आज एक दिवस म्या कसं गोळा करणार पैसं? " रखमा आता रडकुंडीच्या घाईला आली होती. "ते आम्हाला कायबी सांगू नगं. आज जातोय माघारी, उद्या संध्याकाळी आम्हाला आमचं पैसं पाहिजेत. " तिथली सगळी माणसं निघून गेली. रखमाला आता जोरात रडू लागली होती. तिच्या नवऱ्याला तर काय होतंय हे माहीतच नव्हतं. तो तर नशेत दारू पिऊन पडला होता. त्याच्या शरीरावर सगळ्या जखमा झाल्या होत्या. रखमाला त्याची अवस्था बघवत नव्हती. शेवटी ती एक बायको. रखमा रडत रडतच उठली. तिने पांडुरंगला उठवले. रखमाचे अश्रू थांबतच नव्हते. हळूहळू रखमा त्याला घेऊन ते घरात गेली. पांडुरंगला खाली चटईवर झोपवले. रखमा त्याच्याच कडेला डोक्यावर हात ठेवून रडत बसली. तिच्याकडे तर एक दमडी पण नव्हती. तिला काय करायचं ते सुचत नव्हतं. रखमा रडून रडून दमली होती. पण अचानक तिला दरवाज्यात स्वरा दिसली. ती दिसताच रखमा शांत झाली. तिने पटकन तिचे डोळे पुसले. चेहऱ्यावर एक कसनुसं हसू आणलं आणि काही झालंच नाही या आविर्भावात म्हणाली, "अगं स्वरे, तू कवा आली? आई बाबाला काय झालंय? आणि तू का रडतीयस? " स्वराने थरथरत्या आवाजात हळूच विचारलं. "म्या कुठं रडतीये? तेच डोळ्यात जरा कचरा गेलाय गं. आणि तुझ्या बाबाला काय बी नाय झालं. ये इकडं ये. " रखमाने रडून रडून लाल झालेले डोळे तिच्यापासून लपवण्याचा प्रयत्न केला. पण स्वरा खूपच घाबरली होती बिचारी. ती सरळ आली आणि रखमाच्या पदरात पडून मुसमुसत रडू लागली. आता मात्र रखमालाही रडू आवरलं नाही. तिनेही स्वराला घट्ट पकडलं आणि तीही रडू लागली. एका 4 वर्षांच्या मुलीसमोर तिची आई दुःखात रडत होती. नियतीने क्रूरपणाच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. ज्या नाजूक मनाने एवढं सगळं बघितलं तिच्या पोटाला भूक तर कशी लागणार? रात्रभर रखमाने तिच्या नवऱ्याच्या जखमांची काळजी घेतली. तिला आज काहीही करून पैसे गोळा करणं भाग होतं. रात्रभर ती याच विचारात होती. तिला फक्त आता एकच मार्ग दिसत होता तो म्हणजे रामा पाटील. तिने ठरवलं की उद्या त्याच्याकडे पैसे मागायचे. तिला वाटलं पाटील जास्तीत जास्त 4 तास जादा काम करवून घेईल. रात्रभर न झोपल्याने आणि रडल्यामुळे रखमाचा सगळा चेहरा सुजला होता. पण तिला स्वतःची काळजी होतीच कुठं? रखमा लवकर सगळा स्वयंपाक उरकून पाटलाच्या रानाकडे निघाली. जाता जाता तिने नेहमीप्रमाणे स्वराला हाक मारून सांगितलं. रानात अजून कोणीच आलं नव्हतं. फक्त रानाच्या निगराणीसाठी ठेवलेले दोन गडी दिसत होते. रखमा पटकन तिच्या कामाला लागली. तिला आज जास्त काम करणं भाग होतं. तिचे हात तर कामातच होते पण तिचं मन आज नकळत सारखं सारखं तिच्या स्वराकडे जात होतं. थोड्याच वेळात तिला पाटील आणि त्याच्यासोबत सखा येताना दिसले. रखमा पटकन उठून त्यांच्याकडे गेली. "रखमा, काय गं, आज लवकर आलीस? " पाटलाने तिला विचारलं. "होय पाटील, मला जरा पैसं पाहिजेत." रखमा थोडं चाचरत बोलली. तिच्या या बोलण्यावर रामापाटलाचं डोळं मोठं झालं. लगेच पाटलाच्या नजरेत वासना उतरली. "म्या अन तुला पैसं? माझं आधीचं कर्ज फेडा रखमादेवी." "नाय सरकार, असं नाय म्हणू नका. तुम्ही म्हणलंतय काम म्या करेन." रखमा पाटलाच्या पुढे हात जोडू लागली. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. "असंय व्हय?" पाटलाची नजर रखमाच्या सगळ्या अंगावरून फिरली. रखमाने तिचा पदर नीट केला. "ई मग दुपारच्याला, बघू काय ते." पाटील रखमाला म्हणाला. रखमाला जरा बरं वाटलं. तिने पटकन तिचे अश्रू पुसले आणि परत हातात खुरपं घेऊन कामाला गेली. "सरकार, आज पाखरू सापडलं म्हणायचं." सखा हसत हसत पाटलाला म्हणाला. पाटलाने रखमाच्या पाठमोर्या शरीराकडे बघितलं. कडक ऊन पडलं होतं. कामात रखमाला वेळ गेलेलाच कळलं नाही. नीलाअक्काने रखमाला सुट्टी झाली म्हणून सांगितलं. रखमाने आज जेवणसुद्धा आणलं नव्हतं. ती लगबगीने काम बंद करून पाटलाला शोधत हिंडू लागली. अर्धाभर तासात तिला पाटील उसाच्या रानात उभारलेलं दिसलं. रामा पाटील तिथल्या कामाच्या बायकांना त्यांचं काम सांगत होता. पण त्याला रखमा दिसताच त्याने सगळ्या बायकांची सुट्टी केली. "आली का?" पाटलाने विचारलं. "होय, मग पैशाचं बघा की तेवढं." रखमा थोडी चाचरत बोलत होती. पाटील हळूच तिच्या जवळ गेला. "हे बघ रखमा, कसंय माझ्याकडं काय पैशाची कंपनी नाय. पण आता तू हाय म्हटल्यावर मी करतो कायतर. "लय उपकार झालं साहेब तुमचं." रखमा हात जोडत म्हणाली. "नाय, उपकार कसलं?" पाटील हळूच रखमेच्या पदराला ओढत म्हणाला. "आम्ही तुमच्यासाठी नाही करायचं तर मग कुणी करायचं?" रखमा जरा घाबरली आणि मागं सरकू लागली. पाटील तिच्या जवळ गेला आणि रखमाचा हात जोरात पकडला. रखमा हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. तिने झटका देऊन स्वतःचा हात सोडवला. तिला पाटलाचा काळी इच्छा समजली. "ए रखमे, पैशाची गरज तुला हाय आणि मी काय इथं पैसे वाटायला बसलो नाय, समजलं का?" पाटील ओरडतच रखमाला म्हणाला. रखमा रडत रडत तिथून पळून गेली. पण अचानक तिची पावलं थांबली. तिच्या कानावर पुन्हा तोच तिच्या चिमुकलीचा आवाज पडला. "आय, बाबाला काय झालंय?" रखमानं इकडे तिकडे बघितलं. दूरवर तिला तिची लहान स्वरा रडताना दिसली. रखमा तिच्याकडे जाऊ लागली तशी ती हवेत विरून गेली. रखमा मोठ्या मोठ्याने रडू लागली. तिला तिच्या लहानशा मुलीला पोरकं करायचं नव्हतं. रखमाने तिचे डोळे पुसले आणि तिची पावले पुन्हा माघारी फिरली. तिकडेच जिकडे पाटील होता. आपल्या पावित्र्यापेक्षा लहान मुलीचं पुढचं आयुष्य रखमाला महत्त्वाचं वाटत होतं. रखमाला बघून पाटीलच्या चेहऱ्यावर आसुरी हास्य पसरलं. खिशातलं खायचं पान काढलं आणि चुना लावून मोठा तोबरा तोंडात भरला. जवळ कोणी नाही बघून रामापाटलानं रखमाला जोरात पकडलं आणि फरफटतच तो उसात घेऊन गेला. अर्ध्या तासानंतर पाटील बाहेर पडला. चेहऱ्यावर एक समाधान होतं त्याच्या. रखमा अजूनही तिथंच पडून होती. डोळ्यातील अश्रू थांबण्याचं नावच घेत नव्हतं. कसंबसं ती उठली. पाटील जाता जाता तिच्या कडेला पैसे टाकून गेला होता. रखमाने उठून पैसे गोळा केले. आज तिला तिच्या जगण्याची लाज वाटत होती.